नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग अशी मी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर कोथिंबीर वडी कशी बनवायची, चला तर मग बनवूयात आपण. तर इथे मी कोथिंबीर घेतलेले आहे स्वच्छ निवडून आणि स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला ते धुवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी इथे धुवून घेतलेलं आहे. तर बारीक कट करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर इथे हिरवी मिरची, लसूण आणि धने मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. तर मी इथे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये ना 3 मोठे चमचे बेसन, 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, ओवा, हिरवी मिरची, लसूण आणि धन्याची जी पेस्ट आहे ना ती ॲड करायची आणि पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेला आहे. वरून थोडंसं 1 चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण मोदक करतो ना त्या चाळणीला तेल पुसून घ्यायचं आणि ते मिश्रण जे आहे ना अशा प्रकारे पद्धतीने चाळणीमध्ये थापून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी इथे चाळून घेतलेलं आहे. तर मी ते एका साईडलाच करून घेतलेले आहे, खूपच चपटे वडे होतील म्हणून. मग वरून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि इथं पाणी ठेवले होते मी उकळायला. एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर इथं वाफवून झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने बघू शकता. तर इथे मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. तेल छान गरम झालेलं आहे. एक एक करून आपल्याला कोथिंबीर वडी तेलामध्ये तळून घ्यायचे. तर इथे बघू शकता छान खरपूस असा कलर आलेला आहे. खमंग अशी आपली कोथिंबीर वडीची वाससुद्धा येत आहे. तर अशा पद्धतीने आपली कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. ही कोथिंबीर वडी तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त पावसाळ्यामध्ये अशी एकदा कोथिंबीर वडी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.